जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन_भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील जे जलविद्युत केंद्र आहेत ते अत्यंत सोप्या अशा ट्रिक्सच्या माध्यमाने या ठिकाणी बघणार आहोत. प्रत्येक परीक्षेला जलविद्युत केंद्र असेल, औष्णिक विद्युत केंद्र असेल, यावर एक प्रश्न हमखास विचारला जातो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका आणि आपला एक जो मार्क आहे तो पक्का करा. तर चला सुरुवात करूया महाराष्ट्रातील जलविद्युत केंद्र यांना. तर महाराष्ट्रातील जायकवाडी पैठण हे जे जलविद्युत केंद्र आहे ते कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे औरंगाबाद, म्हणजेच आता सध्याचं नामकरण काय झालेलं आहे त्याचं? छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जायकवाडी म्हणजेच पैठण हे जलविद्युत केंद्र आहे. हे लक्षात ठेवणार की बघा वाडी, वाडी शब्द आहे ना वाडी, तर छत्रपतींकडे काय असते, छत्रपती जे होते ते कसे राहते, मोठे मोठे वाडे असायचे ना त्यांचे, म्हणजे वाड्यावरून छत्रपतींचे वाडे, त्याच्यावरून वाडी म्हणजे जायकवाडी असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर कोयना, कोयना हे जे जलविद्युत केंद्र आहे हे कुठं आहे? तर सातारा जिल्ह्यामध्ये. हे आहे सातारा जिल्हा आणि या सातारा जिल्ह्यामध्ये कोयना हे जलविद्युत केंद्र आहे. हे कसं लक्षात ठेवणार? तर आपण बघितलं या अगोदर की सातारा हे काय आहे, सैनिकांचा जिल्हा आहे. आणि मग सैनिकांचा जिल्हा म्हणल्यावर कोई भी ऐरा गेरा वहाँ पे जाणार का नाही, म्हणजे कुणीही ऐरा गेरा असेल ते त्या ठिकाणी जाणार नाही, म्हणजे कोई भी ना असं लक्षात ठेवा. आणि सातारा म्हणजे कोई भी ना आणि सातारा, कोई भी सातारे में नहीं जाएगा क्योंकि ते काय आहे, साताऱ्याचा सैनिकांचा जिल्हा आहे. त्यानंतर भाटघर आणि पवना, भाटघर आणि पवना ही जी जलविद्युत केंद्र आहेत ती कुठे आहेत? ती आहेत पुणे, पुणे या ठिकाणी. तर हा बघा, हा चिमणीसारखा आहे, हा पुणे जिल्हा. पुण्यामध्ये सिंहगड, शिवनेरी किल्ला हे आहेत. तर या पुणे जिल्ह्यामध्ये भाटघर आणि पवना ही जलविद्युत केंद्रे आहेत. हे कसं लक्षात ठेवणार? तर बघा भाट, भाट असतो, भाट म्हणजे भटजी लग्न लावणारे, ते काय करतात, लग्न लावून पुण्याचं कार्य करतात ना, म्हणजेच हे जे भाट आहेत हे काय करत आहेत, पुण्याचं काम करत आहेत, म्हणजे पुणे हे लक्षात ठेवू शकतो. आणि पुण्य नावावरूनच पना आहे, पना पवनामध्ये, तर हे पवना सुद्धा पुण्यवरून पवना हे सुद्धा लक्षात येतं. म्हणजे भाट हे काय करत आहेत, पुण्याचं काम करत आहेत, त्यावरून भाटघर आणि पवना हे पुणे या ठिकाणी जलविद्युत केंद्र आहेत हे आपण लक्षात ठेवू शकतो. तर बघा ही जी ट्रिक्स मी तुम्हाला देत आहे ही 4-5 वेळेस काय करायची आहे, म्हणायची आहे, मनामध्ये रिकॉल करायची पुन्हा पुन्हा. त्यानंतर तुम्हाला ट्रिक्सची आवश्यकता राहणार नाही. त्यानंतर तुम्हाला नाव जरी आलं भाट तर लगेच पुणे आठवेल, कोई भी ना कोयना जरी आलं तरी तुम्हाला सातारा आठवेल, आणि जायकवाडी वाडी नावावरून तुम्हाला काय आठवेल, छत्रपती आठवतील, छत्रपती संभाजीनगर. कळालं का? चला समोर बघूया. पुढे आहे राधानगरी आणि तिल्लारी. राधानगरी आणि तिल्लारी ही जी जलविद्युत केंद्र आहेत ती कुठे आहेत? ती आहेत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. हा छत्रपती शाहू महाराज यांची कर्मभूमी कोल्हापूर. तर या कोल्हापूरमध्ये राधानगरी आणि तिल्लारी ही जलविद्युत केंद्रे आहेत. हे कसं लक्षात ठेवणार? तर राधानगरी हे धरण सुद्धा आहे बघा, राधानगरी धरण हा तलाव आहे कोल्हापूरमध्ये. तर या राधानगरीच्या तलावाच्या तीरी म्हणजे तलावातीरी कोण गेली आहे? राधा. राधा कुठे गेली आहे? तलावातीरी गेली आहे. हे मग तिल्लारीमधला ती आणि हा री, तिरी म्हणजे तिल्लारी, आणि राधा वरून राधानगरी, आणि राधानगरी हा तलाव आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. आणि त्याच ठिकाणी काय आलेला आहे तर कोल्हा सुद्धा आलेला आहे. हे लक्षात ठेवा की काय, राधा गेली कुठे? तलावाच्या तीरी गेली राधा, आणि त्याच तलावाच्या तीरी कोण आहे तर कोल्हा आहे त्या ठिकाणी. यावरून राधानगरी आणि तिल्लारी ही जी जलविद्युत केंद्र आहेत ही कुठे आहेत तर कोल्हापूरमध्ये आहेत, हे आपल्याला लक्षात राहील. त्यानंतर बघूया भंडारदरा. भंडारदरा या अगोदर सुद्धा बघितला आपण की भंडारदरा हे काय आहे, थंड हवेचे ठिकाण सुद्धा आहे भंडारदरा. तर थंड हवेच्या ठिकाणामध्ये याची ट्रिक्स आपण सांगितली होती की जर आपल्याला भंडारा करायचा असेल, भंडारदरामध्ये भंडारा दिसतं, तर भंडारा जर करायचा असेल आणि अहमदनगर, अहमद नाव कसं आहे, मुस्लिम नाव आहे ना अहमद, तर त्या मुस्लिम बहुल जिल्हा आहे असं आपण मानलं होतं. आणि त्या जिल्ह्यामध्ये जर आपल्याला भंडारा करायचा असेल तर कुठे जाऊन करावा लागणार, दरीमध्ये जाऊन करावा लागणार असं आपण लक्षात ठेवलं होतं. त्यावरून भंडारदरा हे जे आहे हे जलविद्युत केंद्र कुठे आहे तर अहमदनगर या ठिकाणी आहे, हे आपल्याला लक्षात येईल. आणि भंडारदरा हे थंड हवेचे ठिकाण सुद्धा आहे, त्यावरून थंड म्हणजे थंड हवेचे ठिकाण आणि थंड म्हणजेच जल, जल असतं ना पाणी थंड, तर त्यावरून ते जलविद्युत केंद्र, हे दोन्ही तुम्ही लक्षात ठेवा की थंड हवेचे ठिकाण सुद्धा आहे आणि जलविद्युत केंद्र सुद्धा आहे. त्यानंतर भिवपुरी आणि खोपोली. भिवपुरी आणि खोपोली ही जी जलविद्युत केंद्रे आहेत ती कुठे आहेत? रायगड जिल्ह्यामध्ये. हा आहे आपला रायगड जिल्हा आणि या रायगड जिल्ह्यामध्ये भिवपुरी आणि खोपोली ही जलविद्युत केंद्रे आहेत. यामधील जो खोपोली हे जे जलविद्युत केंद्र आहे ना, ते महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र आहे. महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते आहे? खोपोली, रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. हा प्रश्न बऱ्याच वेळा विचारला गेला आहे की खोपोली हे जलविद्युत केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर रायगड या ठिकाणी आहे. किंवा महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते आहे? तर ते आहे खोपोली. आलं लक्षात? तर हे कसं लक्षात ठेवणार बघा. तर या अगोदरची ट्रिक्स आपण बघितली होती की लेण्या बघितल्या बघा आपण महाराष्ट्रातील लेण्या, त्यामध्ये एलिफंटा लेणी कुठे आहे? एलिफंटा घारापुरी लेणी, एलिफंटा त्यालाच घारापुरी लेण्या असं म्हणतात ना, घारापुरी, तर ते कुठे आहे? रायगडमध्ये आहे. त्यावरून आपण काय बनवलं होतं की एलिफंट हा पुरी खाण्यासाठी कुठे गेला आहे? रायगडावर गेला आहे. अशी आपली ट्रिक्स होती. जर तुम्ही महाराष्ट्रातील लेण्या असतील, राष्ट्रीय उद्याने असेल, हे प्रत्येक व्हिडिओ ट्रिक्सच्या माध्यमाने आपण पाठ केलेले आहेत. तर त्यावरून आपण लक्षात ठेवलं होतं की एलिफंट हा पुरी खाण्यासाठी रायगडला गेला आहे, म्हणजेच घारापुरी आणि एलिफंट या लेण्या रायगडमध्ये आहेत असं आपण लक्षात ठेवलं होतं. तर त्यावरूनच इथे आपण ट्रिक्स बनवूया की बघा इथे भिवपुरीमध्ये पुरी आहे का, पुरी, भिवपुरी, आणि खोपोलीमध्ये पोली, पुरणाची पोली, हिंदीमध्ये पोली म्हणतो ना, तर पोली आणि पुरी, पुरी आणि पोळी खाण्यासाठी आता आपण कुठे जायचं आहे? रायगडावरच जायचं आहे. कळालं का? जसा हत्ती म्हणजे एलिफंट हा पुरी खाण्यासाठी रायगडावर गेला, तसाच आपण पुरी किंवा पोळी खाण्यासाठी रायगडावर जायचं आहे. म्हणजे भिवपुरी आणि खोपोली ही जी जलविद्युत केंद्रे आहेत ती कुठे आहेत? तर रायगड या जिल्ह्यामध्ये आहेत. त्यानंतर पेंच, पेंच जलविद्युत केंद्र कुठे आहे? तर ते आहे नागपूरमध्ये. कुठे आहे? नागपूर या ठिकाणी पेंच हे जलविद्युत केंद्र आहे. हा आहे नागपूर जिल्हा. तर पेंच हे राष्ट्रीय उद्यान सुद्धा आहे. महाराष्ट्रामधील 6 राष्ट्रीय उद्याने आहेत, त्यापैकी पेंच म्हणजेच पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? तर ते आहे नागपूर ठिकाणी. आणि त्यावरूनच पेंच हे जलविद्युत केंद्र नागपूर या ठिकाणी आहे असं आपण लक्षात ठेवू शकतो.
तर अशा प्रकारे महाराष्ट्रातील जलविद्युत केंद्र ह्या अत्यंत सोप्या अशा ट्रिक्सच्या माध्यमाने आपण या ठिकाणी बघितले आहेत. तर ही जी ट्रिक्स आहे या ट्रिक्सच्या मदतीने तुम्हाला ही जलविद्युत केंद्रे आठवतात का, ही 4-5 वेळेस तुम्ही आठवायची आहेत, त्यानंतर तुमच्याही लक्षात येऊन जातील. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.